पहिली ओळ.
सांगा झाले निरूपण आध्यात्मिकाचे लक्षण. आता आधिभौतिक तो कोण सांगिजेल.
श्रीमद ग्रंथराज दासबोधामधला हा तिसरा दशक आहे आणि इथे समर्थ त्रिविध ताप जीवाला जे भोगावे लागतात त्याचं अगदी तपशीलवार वर्णन करून सांगतायत. तीन त्रिविध ताप, तीन प्रकारचे ताप, आध्यात्मिक ताप, आधिभौतिक आणि आधिदैविक. जे जे काही भोगावे लागतात ना, तुम्ही म्हणाल काही कोणत्याही प्रकारचे आधी आहेत आणि व्याधी आहेत, शारीरिक आहेत आणि मानसिक आहेत, यातून जातोच जीव. कारण हे सगळे देहाशी संबंधित आहेत. बघा, जे काही विकार म्हणून आहे, त्रास म्हणून जे काही आहेत जीवाला भोगावे लागतात, ते देहाधारित आहेत. देहाला आपलं रूप मानल्यामुळे आहेत, जीवाला भोगावे लागतात. आता हे जीवनच अशा प्रकारचं आहे की भोग भोगावे लागतात. कारण काय काय याच्या मागे काय कोणती भूमिका आहे, का दुःख भोग? बघा, जो त्रिविध तापे पोळला <laughs> तोची अधिकारी झाला परमार्थाला, असं म्हटलेलं आहे. तेव्हा जीवाला हे भोग भोगावे लागतात आणि मग त्याला प्रश्न निर्माण होतो त्याच्या ठिकाणी की हे का दुःख भोग मला भोगावे लागतात, मग यातून सुटका कशी करून घेईन मी, सुटकेचा मार्ग आहे तरी का? आणि तो मग शोध घ्यायला सुरुवात करतो. म्हणून जो त्रिविध तापे पोळला तोची अधिकारी झाला परमार्थाला, हे आहे. मग तो विचार करायला लागतो की ह्याच्यातनं मुक्तीचा सुटकेचा मार्ग कोणता, मग त्याची वाटचाल सुरू होते. लक्षात घ्या, जोपर्यंत मी देह आहे असं मानतोय तोपर्यंत तो बद्ध आहे, बांधलेला आहे, अडकलेला आहे. त्याला भोग भोगावेच लागणार, कारण देह मानतोय खरा आणि देहापुरता मर्यादित मानतोय स्वतःला. आणि त्यामुळे काय घडतंय तर त्याचं जे स्वरूप आहे स्वतःच, त्याचं जे असणं आहे जे सत्य आहे, सत्य, सत्य म्हणजे काय? सत्य म्हणजे शाश्वत. सत्य म्हणजे कधीही नाहीस न होणार, जे आहे तसंच आहे असं असणं स्वरूप, ते त्याचं त्याला कळत नाहीसं झालं आणि म्हणून तो जीव बनलेला आहे. जीव, जीव हा मूळचा शिव आहे, शिवस्वरूप आहे त्याचं, ते सत्य म्हणून जे आहे ते तो विसरला आणि स्वतःला जीव मानायला लागला, कारण शरीर कल्पना अंगीकारली आणि शरीर सत्य मानायला लागला. आणि मग शरीराचे जे काही भोग आहे त्याला व्याधी म्हणतो आपण, रोग म्हणतो, ते भोगावेच लागतात, कारण त्या शरीर हाच महारोग आहे. महान रोग काय? शरीर हाच आहे. तर शरीर मी नाही असं त्याने मानायला आणि तसा अनुभव घ्यायला सुरुवात केली तर ते नाही असं त्याला कळणार आहे, कारण ते कल्पनेने निर्माण झालेलं आहे. हा जो जन्म म्हणून जो आहे तो कल्पनेने झालेला आहे आणि कल्पनेने तो कल्पनेने बांधला गेला म्हणून बद्ध झाला, जीव बनला. लक्ष द्या. आणि म्हणून ते चार अवस्था पुढे सांगितलेल्या आहेत. बद्ध आहे म्हणजे जीव, मग त्याला ते भोग भोगून नकोसं वाटतं जीवन, मग त्याच्या ठिकाणी मुक्तीची इच्छा निर्माण होते, सुटण्याची, याच्यातून सुटका करून घेण्याची, काय भाग्य असेल तर. आणि मग त्याची पुढची अवस्था सुरू होते ती मुमुक्षु, म्हणजे मोक्षाची इच्छा धरणारा, म्हणून बद्ध नंतरची दुसरी अवस्था त्याची होते मुमुक्षु. आणि ती इच्छा निर्माण झाली मोक्षाची की सद्गुरू भेटतो, ज्ञान त्याच्या कानी येतं, ज्ञानाची वार्ता त्याला ऐकू येते, सद्गुरू भेट घडतेच घडते. एकदा मुमुक्षु मोक्षाची इच्छा निर्माण झाली की सद्गुरू भेट होते आणि सद्गुरूकडून ज्ञान कानी पडलं की त्याची पुढची अवस्था सुरू होते, तिसरी अवस्था म्हणतो आपण त्याला साधक अवस्था. काहीतरी साधायचंय आपल्याला हे त्याला कळतं, तो सुदिन त्याच्या ठिकाणी उगवतो त्याच्या आयुष्यामध्ये. म्हणून तो बद्ध अवस्थेतून बाहेर पडतोय, मुमुक्ष होतोय, मुमुक्षुतून साधक अवस्थेमध्ये येतोय आणि काहीतरी आपल्याला साधायचंय ही ज्ञानवार्ता त्याच्या कानी पडते आणि तो मोक्षाची, मुक्तीची पूर्णत्वाची इच्छा धरून काही उपासना करतो, काही कानी पडतो त्याप्रमाणे वागतो, आचरण करतो आणि शेवटी त्याला ती जी त्याची मूळची जी अवस्था आपण म्हटली ना, मूळची, जसं मूळ कुठच्याही गोष्टीला सुरुवात होते ना आणि पुढे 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 ती घडत जाते, वाढत जाते, तिचा विकास होतो म्हणा किंवा विकास कल्पनेतला आहे तो, विकास न होता काही विकास चांगल्या अर्थाने आपण म्हणतो, पण विकास न होता अवदशा प्राप्त होते असंही घडतं, ओके नाही? कारण इथे परमार्थामध्ये काय आहे, अध्यात्मामध्ये काय आहे, ही उलट दिशा आहे. अध्यात्मामध्ये तुम्हाला प्रगती करायची आहे तर पुढे पुढे जायचं आहे, विकास करायचा आहे म्हणजे काय, तर मागे मुळांमध्ये आपलं असणं कसं हे जाणायचं आहे, ती प्रगती आहे. नाही तर व्यवहारामध्ये प्रगती म्हणजे आपण पुढे जाणं, तो विकास समजतो. इथे मुळाचं मूळ जाणणं म्हणजे ते पूर्ण विकास काय होतोय <laughs> ते पाहणं आहे. हा, तर ते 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 जे मूळचं असणं आहे ते सिद्ध असणं आहे. ते मूळचं आहे, सिद्ध म्हणजे तयार, अगदी रेडीमेड ज्याला म्हणतो आपण, शब्द वापरतो तो मूळचा तयार आहे, सिद्ध. तर ते सिद्ध असणं काय आहे, मुळाचं मूळ म्हणून ते एकदा जाणलं की त्याला मुक्ती म्हणायचे, त्याला मोक्ष म्हणायचे. मुळाचं मूळ ओळखलं, जाणलं, मग त्या चार अवस्थातून तो पुढे पुढे म्हणजे मागे मुळाशी येतो. सिद्ध असणं म्हणजे बद्धक, मुमुक्षु, साधक आणि सिद्ध. सिद्ध म्हणजे मूळ गाठतो तो, आपलं अमृत, ते अमृत आहे. हा, म्हणजे स्वर्गामध्ये काय ते अमृत आहे, ते कल्पनेचं अमृत आहे. आणि सत्य म्हणून अमृत असणं म्हणजे स्वरूप म्हणून आपलं काय असणं आहे की यद्गत्वा न निवर्तन्ति तद्धाम परमम मम, असं भगवंताने, कृष्णाने जे सांगितले भगवंताने की माझं मूळ वसतिस्थान कुठचं, की जिथे गेल्यावर परत येणं होत नाही जीवाचं, तो शिवच होऊन राहतो, जसा असतो तसा अमृत, आदि अनादि सिद्ध, ते ती सिद्ध अवस्था, तर ते असणं आहे. तेव्हा तुम्ही आम्ही आज सद्गुरूंच्या सहवासामध्ये म्हणा किंवा सद्गुरूंच्या उपदेशामध्ये सुद्धा, हा, किंवा त्या ज्ञानामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. तर त्या ज्ञानामध्ये आपण आलेलो आहोत, त्या ज्ञानाच्या सहवासामध्ये आपण आहोत. ज्ञान म्हणजे त्या ज्ञान वार्ता, हा, तिच्या सहवासात आहोत.
आणि सद्गुरू भेट झाली म्हणजे त्या मुळाचीच भेट घडलेली आहे. हे एक ध्यानी घ्या. तुम्हाला सद्गुरू भेट झाली म्हणजे काय, सद्गुरू म्हणजे काय, ते मूळ जे सिद्ध आहे ते तुम्हाला प्राप्त झालेलं आहे. तर प्राप्त होण्याचं काही आता बाकी उरलेलं नाही. ज्याची खरी सद्गुरू भेट घडली ना त्याला ते मूळ गवसलेलं आहे. आता ते गवसलेलं आहे त्याची खात्री कुठे पडणार तुम्हाला? भेट झाली ठीक आहे, भेट झाली ठीक आहे, ती खात्री काय तर तो जो महामंत्रच आहे तो, जे नाम मंत्र तुम्हाला प्राप्त झालेला आहे ते सद्गुरूंनी ते बीज जे मुळाचं जे महावृक्ष म्हणूया आपण त्याला, तर त्याचं ते बीज तुम्हाला दिलेलं आहे, तुमच्या ठिकाणी बीज प्राप्त झालेलं आहे. आणि बीजामधूनच तर अंकुर फुटतो आणि अंकुर फुटून मग त्याचा महावृक्ष होतो. तर ते तुम्हाला प्राप्त झालेले आहे सद्गुरू भेट झाल्यामुळे. तेव्हा आता काही प्राप्त करून घेण्याचं उरलेलं नाही हे तुम्हाला आधी कळलं पाहिजे. ती खात्री, खात्री, खात्री शब्द, अहो खात्री मिळालंय तुम्हाला, मिळालंय, हातात दिलंय, आता ते घ्यायचंय, आत्मसात करायचंय. आपण खातो म्हणजे काय करतो, आपल्या ठिकाणी ते अन्न आत्मसात करतो, जिरवतो. तसं ते नामाचा अर्थ तुम्ही जिरवून घ्यायचा आहे स्वतःमध्ये. नामाचा जो अर्थ आहे, अर्थ म्हणजे तेच असणं आहे, मुळाच्या मुळाचं असणं आहे. तर ते असं आत्मसात करायचं आहे की ते सिद्ध असणं प्रगट होतंय. आणि तो ज्ञानाचा म्हणा प्रकाश काय, त्या तो प्रकाश सर्वत्र पसरतोय तुमच्या अंगी निजांगाने. आणि त्या पूर्णतेचा तुम्ही अनुभव घेता. जे पूर्णाचं पूर्णत्व आहे त्याचा तुम्ही थेट अनुभव घेता, तुमचं असणं होऊन जातं जे मुळात आहे. म्हणजे कसं, कल्पनेशिवायचं. कल्पना ही आहे देह मी म्हणून धरलेली, माझा जन्म झालाय म्हणून ग्रहण केलेली, ग्रहण केलेलीच आहे ती. ते ग्रहण केलेले सोडून द्यायचंय, झिडकारून द्यायचंय, ते नाहीच म्हणून, म्हणजे कल्पना नष्ट करून टाकायची. ती कल्पना जन्माची नष्ट केली, मी देह नाही असं म्हटलं की मुळामध्ये जे निर्विकल्प, निर्विकल्प शब्द बघा, म्हणजे कल्पनेशिवायचं असणं, ते जे निर्विकल्प असणं आहे म्हणतात, शब्द आहे बघा निर्विकल्प समाधी. तर त्या निर्विकल्प असणं समाधी, सम आधी म्हणजे मुळाचं मूळ जे आहे ते मुळाचं मूळ म्हणजे समाधी. तर ती निर्विकल्प समाधीचा अर्थ तुम्हाला कळतो. निर्विकल्प समाधी लागली म्हणजे ध्यानाला बसला आणि सगळ्या कल्पना नाही झाल्या आणि मूळ असणं तुमच्यापाशी जे आहे ते उरलं, ते तसं आहे. तर ते अमृत आदिम आणि ती एक आजच्या एकादशी दिवशी मुद्दाम पुन्हा पुन्हा सांगतो की एकादशी म्हणजे ती एकमेव दशा आहे. एक दुसरं काही नाहीच आहे. तर ते जे एक अद्वैत सिद्धांत तो आहे की दुसरं काहीच नाही, ते जे मुळाचं मूळ म्हणून शिवस्वरूप आहे. हा, आजच्या दिवशी विठ्ठल स्मरण घेतो आपण, तर विठ्ठल म्हणजे कसं, ते अविचलत्व आहे. अविचल, विठ्ठलाचं अर्थ, विठ्ठल म्हणजे स्थिरता आहे. विठ्ठल आणि रुक्मिणी असं आपण म्हणतो ना, विठ्ठल म्हणजे ती मूळ पुरुषाची, आदी पुरुषाची स्थिर स्थिती आहे. हा, पुरुष म्हणजे खरं तर काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, ते पुरुषाचं असणं आहे. त्याच्या ठिकाणी थोडीशी कल्पना निर्माण होते, ती प्रकृती निर्माण होते, हे लाग, आणि मग त्याच्या भोवती प्रकृती उभी राहते सगळी. हा, तर मुळाचं मूळ म्हणून केंद्रस्थान जे आहे आदी पुरुषाचं, आदिम असणं जे आहे ते असणं प्रत्येकाचं आहे, प्रत्येकाचं आहे. मग ते स्त्री असो देहाने की पुरुष असो, हा, प्रकृती कोणती कशी असो, पण त्याच्या ठिकाणी जे मूळ जे केंद्र आहे, हा, आम्ही त्याला म्हणतो निसर्गदत्त, असं ते केंद्र आहे. निसर्ग, तिथे कोणताही सर्ग नाही. सर्ग होता तोही नाहीसा झाला, होता नाही नव्हताच तो निसर्ग, सर्ग नाही कसला, असं असणं. आणि ते दत्त म्हणजे प्रत्यक्ष असणं, दत्त म्हणजे प्रत्यक्ष असणं, ते निसर्ग दत्त असणं. हा, त्याच्या पुढे काय, ते कसं, ते सहज आहे. ते जे असणं ते कृत्रिम निर्माण झालेलं नाही, ते सहज आहे, प्रत्यक्ष आहे, सहज आहे. आपे आप आहे महाराजांचा शब्द आमच्या. आपे आप म्हणजे नैसर्गिक, कुदरती. हा, नॅचरल, जसं आहे तसं, मुळात जसं आहे तसं एकमेव असणं, ती एकमेव स्थिती आहे. स्थिती नसलेली स्थिती ती आहे, स्टेटलेस स्टेट, अशी ती अवस्थातीत अवस्था आपलं असणं आहे. आणि ते आपलं असणं म्हणजे म्हणून तिथे आपण हा भाव सुद्धा नाही, म्हणून ते आपणाशिवाय आपण, बघा, आपणाशिवाय आपण आहोत, ते आपलं असणं आहे. तर ते आपलं हक्काचं आहे. ते आहे, ते आहे म्हणणं फक्त आहे, आपण नाही असं मग होऊ शकत नाही कधी ते. तेव्हा आपण जसे आहोत तसे आपण आहोत असं मानलं की ते होणार आहे. तर हे देहाचं असणं, मनाचं असणं, कल्पनेचं असणं झिडकारून टाकायचंय, नाहीसं करायचंय, नाहीच ते खरं. कल्पनेने आपण स्वीकारलं ते झिडकारून टाकायचंय. आणि जे मुळाचं असणं आहे ते आपण असणं होऊन राहायचं आहे. एवढंच करायचं, दुसरं काही करायचं नाही. आणि करणं हा प्रकारच इथे नाही. ओळखणं, जाणणं आणि जसं आहे तसं स्वीकार करून राहणं. आपण ते राहत नाही बघा, आपण राहतो देह आणि मनाची कल्पना घेऊन राहतो. तर तसं न करता आपलं मुळाचं मूळ म्हणून जसं आपण आहोत हा तसं कल्पनेशिवायचे निर्विकल्प असे होऊन राहणं. हा इतकं आहे ते साधं आहे. हा फक्त आपण ते ओळखायचं. जय गुरु. राजाधिराज सद्गुरुनाथ निसर्गदत्त महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की जय.